अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री swamisamarth. तर swamisamarth महाराजांना अतिशय प्रिय असलेली आणि आवडणारी आणि लगेच फळ देणारी सगळ्यात सोपी सेवा जी म्हणजेच श्री swamisamarth महाराजांना एकशे आठ वेळा मुजरा करणे. आपण मुजरा करत असतो आणि नमस्कार देखील करत असतो. बऱ्याच लोकांचा असा गैरसमज आहे की मुजराच करावा का, किंवा हात जोडून प्रार्थना केली तरी सुद्धा महाराज आपला ऐकत असतात. नक्कीच मी या गोष्टीला मान्य करेलच. म्हणजे आपण मुजरा करा किंवा मग हात जोडून अगदी नमस्कार देखील केला तरी सुद्धा महाराज आपल्याला फळ देत असतात, आपल्या बाळाकडे लक्ष देत असतात. पण आपण देखील एक प्रयत्न करायचा असतो की आपल्या गुरूंना काय आवडतं. आणि महाराजांनी बखरमध्ये स्वतः सांगितलेलं आहे त्यांना मुजरा केलेला खूप आवडायचा. तर महाराजांना आपण नक्कीच मुजरा करू शकतो. आता मुजरा करायचा म्हणजेच आपण संकल्पयुक्त अशी सेवा आहे महाराजांची. तर तुम्हाला सांगेल, आपल्या महाराजांसाठी आपण एक अशी सेवा करायची आहे. तुमचे दुःख असतील ते दुःख निवारण्यासाठी म्हणू द्यात, किंवा तुमच्या मनातील बऱ्याचशा शंका असतील, बरेचसे तुम्हाला समजत नाही की मी आता काय करू, सगळ्या सेवा करून संपलेलं आहे आणि मला मार्गच मिळत नाही, यासाठी तुम्हाला सांगेल संकल्पयुक्त एकशे आठ वेळा मुजरा करण्याचा संकल्प करावा. आणि ही जी सेवा आहे महाराजांची ही मनापासून चालू करा. कोणतेही मनात स्वार्थ किंवा लोभ न ठेवता मीपणा विसरून ही सेवा महाराजांच्या चरणी तुम्ही अर्पण करून बघा, नक्कीच तुमचे अडलेले काम पूर्ण होतील. आता एकशे आठ वेळा मुजरा करणे म्हणजेच नेमकं काय करणे बघा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी समर्थ सद्गुरू श्री swamisamarth महाराज यांच्या चरित्रांमध्ये आपण महाराजांच्या अनेक लीला ऐकलेल्या आहेत. त्यातच महाराजांना तीन वेळा मुजरा घालण्याचेही महत्त्व ऐकलेले आहे. तसेच बखरमधील दिलेले आहे, त्यावरूनच मी तुम्हाला सांगेल. महाराजांच्या दर्शनाला आलेल्या सगळे भक्त महाराजांना तीन वेळा मुजरा घालत असत आणि ते महाराजांना अतिशय आवडत असत. तसेच दर्शनाला आलेल्या भक्तांपैकी कोणी महाराजांना मुजरा न घातल्यास महाराज त्याला रागावून तीन वेळा मुजरा कर असे स्वतःहून सांगत असत. आणि आजही आपण महाराजांच्या मंदिरांमध्ये दर्शनाला जातो तेव्हा प्रत्येक भक्त हा महाराजांना तीन वेळा मुजरा घालतो. तर स्वामी भक्तांनो, ज्याप्रमाणे आपण महाराजांची भक्ती पारायण, प्रदक्षिणा, जप आणि वेगवेगळ्या उपासना किंवा सेवा करून करत असतो, त्याचप्रमाणे महाराजांना अतिशय प्रिय असणारी, आवडणारी आणि सगळ्यात सोपी सेवा म्हणजेच महाराजांना एकशे आठ वेळा मुजरा करणे.
आता आपण काय करावं? सर्वप्रथम महाराजांना प्रार्थना करावी. कुठल्याही गुरुवारी तुम्ही ही सेवा चालू करू शकतात. तुम्ही संकल्प करणार आहात तेव्हा तुम्हाला किती दिवसांसाठी ही सेवा करायची आहे ते तुम्ही संकल्पमध्ये म्हणावं. सात दिवसांसाठी, अकरा, एकवीस, एकावन्न किंवा एकशे आठ दिवसांसाठी. आता तुम्ही बोलाल मला घर घ्यायचं आहे किंवा मला नोकरी लागायला पाहिजे, मी सातच दिवसाची सेवा करेल, तर हे योग्य नाही. आपल्या मनाला पटतच नाही. आपलं मीपणा जाणं, आपण शरण जाणं हे खूप महत्वाचं असतो. आणि जो मीपणा असतो तो कमी होण्यासाठी आपण जेवढी जास्त सेवा केली तेवढं चांगलं ठरत असतं आणि आपलं काम देखील तेवढं चांगल्या पटीने होत असतं, हे मी तुम्हाला सांगेल. म्हणून कधीही अशा गोष्टी करू नका की मला घर घ्यायचं आहे आणि मी सात दिवसाची सेवा करेल. जेवढी जास्त केली तेवढी चांगली ठरेल. म्हणून तुम्ही संकल्पामध्ये तुम्हाला पटेल तेवढे दिवस तुम्ही तिथे म्हणू शकतात. एकशे आठ दिवसाची सुद्धा तुम्ही करू शकतात. त्यानंतर तुम्हाला सांगेल एकशे आठ वेळा मुजरा घालण्याची सेवा जी असते सुरुवात करावी. पहिल्या दिवशी संकल्प करा, महाराजांचं मंदिर असेल तिथे तुम्ही जा, त्यांना साकडं घाला, माझ्याकडून ही सेवा करून घ्या. आपण इतर सेवा करूनही काही काम झालं नसेल तर ही सेवा तुम्ही नक्कीच करून बघा. नंतर आपल्या देवघरासमोरच सर्वप्रथम महाराजांसमोर डोकं टेकून नाक घासावे आणि काही चूक झाली असल्यास माफी मागून परत अशी चूक होऊ देऊ नका अशी प्रार्थना महाराजांना करावी. नंतर दोन्ही हात जोडून महाराजांना मनोभावे नमस्कार करावा आणि मग आपण मुजरा करण्यासाठी सुरुवात करावी. कारण आपले अडकलेले काम जे असतात, खूप सेवा करून झालं तरी देखील होत नसेल तर महाराजांजवळ नक्कीच माफी मागावी आणि नंतर या सेवेला सुरुवात करा. तर एक मुजरा करावा आणि नंतर तुम्हाला सांगेल, म्हणजे एक मुजरा करत असताना आपल्याला तीन वेळा नाक घासायचं असतं, हे सगळ्यांनाच माहिती आहे. असे एक एक करून एकशे आठ वेळा श्री swamisamarth हा मंत्र जप करायचा आहे. जेव्हा पण आपण मुजरा करत असतो ते एका वेळी बसून तुम्ही मुजरा करू शकतात. थोडा तुम्ही म्हणजे तुम्हाला दमला असेल, कोणाचा पायांचा प्रॉब्लेम असतो, बसायला जमत नाही एवढा वेळ, तर तुम्ही दोन बैठकींमध्ये करा, काही फरक नाही. पण मी सांगेल एका बैठकीत करायचा प्रयत्न करा. या पद्धतीने करा. जसं जसं तुम्ही श्री swamisamarth हा मंत्र म्हणत महाराजांना मुजरा घालता तसं तसं आपल्यातही किंतु परंतु प्रश्न जे आपल्या मनात असतात, जे संकट दुःख जे असतात ते नाहीसे होत असतात आणि ते आपल्या मनातून निघून जातात. आपण महाराजांना अगदी मनापासून शरण जात असतो आणि आपली महाराजांप्रती श्रद्धा भक्ती जी असते ती वाढत असते. अगदी लवकर फळ देणारी आणि अगदी सहज सोपी अशी ही सेवा आहे. म्हणून तुम्हाला सांगेल, ज्यांना कुणाला ही सेवा जमलं तर नक्कीच तुम्ही करा. तुम्हाला वाटतंय की माझा व्हिडिओ तुम्ही आज बघितला तर या क्षणी सुद्धा तुम्ही सुरुवात करू शकता. फक्त तुम्हाला सांगेल, सगळ्या सेवा करून थांबलेत तर आधी संपून झाल्यात तरी देखील तुमची इच्छा पूर्ण होत नाही, तर आधी महाराजांजवळ माफी मागून त्यांना सांगा की माझ्याकडून काही चूक होत असेल तर मला क्षमा करा. त्यांना प्रार्थना करा आणि नंतर ही सेवा चालू करा. तसेच तुम्हाला सांगेल, ही सेवा करत असताना आता तुम्ही संकल्प किती दिवसाचा करता त्यावरती आहे. जोपर्यंत तुमचा संकल्प चालू आहे, संकल्पयुक्त सेवेला मांसाहार हा एक नियम आहे, तो आपण पाळायचाच आहे. मांसाहार कुणीही करू नये, परान्न घेऊ नये. ब्रह्मचर्याचा नियम नाही पाळला तरी चालेल. कांदा लसूणचं काही घेणं देणं नाही. आपण जे जेवण करतो ते सात्विक भोजन, आपण भाजी चपाती दररोज जेवण करायचं आहे. कुठलाही बाकी नियम नाही. वेळ एक ठेवता आली तर नक्कीच ठेवा. सकाळी जर तुम्ही सेवा करत असणार ही तर सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, या पद्धतीने करू शकतात. आता बऱ्याच लोकांचा हा प्रश्न येतो, ताई काउंट करण्यासाठी काय वापरायची? तर काउंट करण्यासाठी तुम्हाला सांगेल, जपमाळ आपली असते. जपमाळीत एकशे आठ मणी असतात. तुम्ही जपमाळ मोजू शकतात, त्याच्याने आपले मुजरा किती झालेत ते. ठीक आहे, तर या पद्धतीने तुम्ही करू शकता. बाकी नियम वगैरे ह्यो तो काही नाही. फक्त परान्न आपण घ्यायचं नाही. परान्न कधीही कुठल्याही सेवेत दररोज देखील घ्यायचं नाही. पण सेवा चालू असताना संकल्पयुक्त सेवेमध्ये परान्न आपण नक्कीच टाळायचा प्रयत्न करा. आपली केलेली सेवा ही व्यर्थ जात असते, म्हणून कुणीही संकल्प केले, करून जी सेवा करत असतो तेव्हा परान्न घ्यायचं नाही. मांसाहार जो सेवा करणार आहे त्याने टाळावा. आपल्या घरातील खात असेल त्यांना खाऊ द्यात, काही हरकत नाही. तर या पद्धतीने आपण सेवा करावी. त्यासोबतच आपली नित्याची सेवा जी असते, तीन तीन अध्याय क्रमशः आपण वाचन करत असतो किंवा एक एक अध्याय स्वामी चरित्राचे आपण वाचत असतो, तो वाचावा. अकरा माळी जप जे असते किंवा एक माळ जप असू द्या, तो आपल्याला दररोज म्हणायचा आहे आणि तारक मंत्र रोज एक वेळा तरी म्हणावा. ही सेवा आपण दररोज आपली करायची नित्याची सेवा. त्या व्यतिरिक्त आपल्याला ही एकशे आठ मुजरांची सेवा करायची आहे. चला मग सांगितलेली माहिती ही महाराजांच्या चरणी अर्पण करू दे आणि इथेच थांब. सांगितलेली माहिती जी आहे ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. श्री swamisamarth.